यश सिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य सोलापूर शाखेतर्फे मंगळवारी 26/11 शहीद दिन व संविधान गौरव दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात व चैतन्यमय वातावरणात साजरा करण्यात आला. हा उपक्रम तुळजापूर वेस बलिदान चौकातील हुतात्मा स्मारकाच्या प्रांगणात पार पडला. प्रारंभी अण्णप्पा काडादी हायस्कूलच्या संचालिका सिंधुताई काडादी व यश सिद्धीचे जिल्हाध्यक्ष कॅप्टन कमलाकर कांबळे यांच्या हस्ते 26/11 हल्ल्यातील शहीदांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक ए. के. पाटील व NCC पथकाचे प्रमुख तंबाके सर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी जोडभावीपेठ पोलिसाचे पथक व काडादी हायस्कूलचे NCC पथक सहभागी झाले होते. हुतात्मा स्मारकाच्या प्रांगणात नयनरम्य रंगावती साकारण्यात आली होती. त्यानंतर भारतीय संविधान उद्देशिकेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. मेणबत्ती प्रज्वलित करून तसेच बिगुल वाजवून सलामी देत शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली. यश सिद्धीचे राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र गटकांबळे यांनी भारतीय संविधान उद्देशिकेचे वाचन केले.
एक संपूर्ण प्रभुत्व तथा सामाजिक पंथनिरपेक्ष लोकतंत्रात्मक संघराज्य बनाने का तथा उसके समस्त नागरिकों को सामाजिक, आर्थिक, धर्मनिरपेक्ष विचार, व्यक्ति तथा धर्म और उपासना, व्यक्ति की प्रतिष्ठा और उनकी समानता सुनिश्चित करने की, बंधुता बढ़ाने के लिए दृढ़ संकल्प होकर अपनी इस संविधान सभा में आज तारीख 26 नवंबर 1949 मिति मार्गशीर्ष शुक्ल सप्तमी संवत 2006 विक्रमी को एक द्वारा इस संविधान को अंगीकृत, अधिनियमित और आत्मार्पित करते हैं। जय हिंद! भारत माता की! भारत माता की! भारत माता की!
या कार्यक्रमास अण्णप्पा काडादी हायस्कूल, भारतीय बौद्ध महासभा व महार रेजिमेंटच्या आजी माजी सैनिकांचे सौजन्य लाभले होते. देशाप्रती व संविधानाप्रती नागरिकांमध्ये स्मरण करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आल्याची माहिती यश सिद्धीचे उपाध्यक्ष शिवपुत्र गटकांबळे यांनी दिली.
26/11/2008ला मुंबई शहरावरती दहशतवादी हल्ला झाला होता. त्या अनुषंगाने त्या शहीदांना मानवंदना देण्याचा, तसेच आज 26/11/2024 संविधान दिवस असल्याकारणाने दोन्ही कार्यक्रम संयुक्तरित्या यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर, महार रेजिमेंटची माजी सैनिकांची संघटना तथा KLE सोसायटीची अण्णप्पा काडादी हायस्कूलमधील NCC युनिटचे विद्यार्थी तथा भारतीय बौद्ध महासभा सभा शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शहीदांना मानवंदनेचा कार्यक्रम, संविधान दिवसाचं औचित्य साधून संविधानाचं वाचन असा हा संयुक्त उपक्रम आम्ही सोलापूर शहरात आमच्या संघटनेद्वारे व भारतीय बौद्ध महासभा आणि यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर आणि KLE सोसायटीची अण्णप्पा काडादी हायस्कूल सोलापूरचे NCC युनिटचे आणि सोलापूर शहरातील नागरिकांच्या वतीने हा सलामी, मानवंदना तथा संविधान वाचनाचा कार्यक्रम आज घेण्यात आला. देशाच्या प्रती, संविधानाच्या प्रती भारतीय नागरिकाचं कर्तव्य व त्या शहीदांना स्मरण करण्याचं औचित्य साधून ती ज्योत प्रज्वलित सगळ्यामध्ये राहायला पाहिजे, या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला.
मुंबई बॉम्बस्फोट हल्ल्यास 16 वर्षे तर भारतीय संविधानाला 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त सदरचा उपक्रम उत्साहात राबविण्यात आला. यावेळी जय हिंद, भारत माता की जय, शहीद जवानों की जय या घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला होता. देशभक्तीपर वातावरण सर्वत्र दिसून आले. या प्रसंगी निर्मला कांबळे, दिलावर शेख, सुनंदा गटकांबळे, सुभेदार दयानंद कांबळे, भारतीय माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष अरुणकुमार तळीखेडे आदी मान्यवरांसह यश सिद्धीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.